नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो थोडं बाहेर आणि आता ऋषी चाललंय जादूच्या नगरीमध्ये, कारण म्हणजे कटिंगच्या दुकानात चाललंय, त्यामुळे जादूची नगरी बोललो मी. म्हणजे ते माणूस एकदा तिकडे गेले की जरा चेंज होऊन येतो डायरेक्ट. नाही, आता दाढी बिडी दिसते, आता काही वेळाने बघा फुल चिकना होऊन येणार. भेटूयात आता डायरेक्ट कटिंग विटिंग झाल्यावर नंतरच भेटू आता.
मला.
तर आता भाऊचा नंबर लागलाय, तर वेळ आहे तवर तेवढ्याच टाईममध्ये आम्ही पाणीपुरी खाणार आहे. काय करणार ऋषी? ऋषी चारतोय पाणीपुरी आता. तर मित्रांनो, ऋषी भाऊचे कटिंग झालेले आहेत, फुल हँडसम दिसायला लागले आहेत. तर असे लोक याला बघायला लागलेत ना, तर सगळ्यांच्या नजर ह्याच्यावरतीच आहे. बघू शकता किती हँडसम दिसतोय. अहो लाजतोय तसं. अरे आवाज जोर जोरात करू नका रे, लगेच जोरात गाडी चालवतोय, आवाज जाते म्हणून सगळं. हा बाबा, माझं नाही सुंदर दिसतोय तू, बस का.
धन्यवाद बाबा, धन्यवाद.
असं मी काय एवढा सुंदर नाहीये. तर मित्रांनो, आज आहे ब्लॉग नंबर 24 आणि 24वा दिवस. तर मला वाटलं नव्हतं की इथपर्यंत तरी पोचेल, पण अजून भरपूर आहे. अजून आपल्याला 100वा ब्लॉग करायचंच आहे कसं पण करून. डेली व्लॉग्स आहे, चॅलेंज आहे. माझ्याकडनं एक 9-10 ब्लॉग झाले. मला वाटत नव्हतं की मी पुढं जास्त करू शकतो, पण आज 24वा दिवस आहे, झाले इथपर्यंत व्लॉग, पण अजूनही होईल. काय होते, कारण की लोकं आले की मी कॅमेरा बंद करून टाकतो, कारण की कॉन्फिडन्सच येत नाही. लोकांसमोर बोलणं हे होतच नाही कधी. मी आधीमध्ये पण कॅमेरा कधी बंद करून टाकतो लोकं दिसले की, तर काय माहीत होतच नव्हता. तर अजूनही प्रयत्न करतो, कॉन्फिडन्स येत नाही, पण लोकांमध्ये ब्लॉग बनवायचं म्हणलं ना लय अवघड जाते, कारण की लोकं हसतात आपल्यावरती, काय बोलतो काय नाही. आणि माझा व्लॉग असा आहे की डेली व्लॉग आहे, मी डेली व्लॉगमध्ये काय दाखवू आणि काय बोलू रोजचं, त्यामुळं मी आत्तापर्यंत तर छोटं छोटं व्लॉग बनवतच राहिलो आहे, थोडाफार मित्रांसोबत मस्ती बिस्ती हे. तर तुम्हाला त्या व्हिडिओ पहिल्या पण व्हिडिओमध्ये सांगितले की येणार आहे चांगलं चांगला व्लॉग, पण असं पण माझे व्ह्यूज पण जात नाही तरी जास्त, तर बघून बघून काय माझ्या मित्रच बघताय ते जास्त. पण काय दिवस येईल की सबस्क्रायबर पण वाढतीलच. आणि लोकांमध्ये हे बोलणं मला कॉन्फिडन्स मला आणावंच लागणार आहे, कारण की 100 व्लॉगपर्यंत पोहोचण्यासाठी हे मला करावंच लागणार आहे. म्हणजे लोकांमध्ये बोलू शकत नाही मी असा, पण प्रयत्न करत राहणार. पण आजचा व्लॉग तर एवढा नव्हता काय खास, तर एवढंच काय बोलायचं होतं मला.